नमस्कार मित्रांनो. उद्धव ठाकरेंना बहुतेक वाटत असावं की मराठवाड्यातल्या पुरांवर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक त्यांना काढता येईल आणि त्याच्यामुळे ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी नुकताच मराठवाड्याचा खूप मोठा दौरा केला, म्हणजे एवढं अंतर ते मुख्यमंत्री असतानाही पाहणीसाठी फिरले होते की नाही कल्पना नाही, पण तिथे त्यांनी बांधावरून शेतकऱ्यांशी संवाद साधला. आज पुन्हा त्यांनी पत्रकार परिषद घेत संजय राऊतांच्या साथीने सरकारकडे आपल्या मागण्या मांडल्या. अर्थात ते करताना त्यांनी अनेक आरोप केले, पण त्यांच्या मागण्या अशा होत्या की त्यांनी जसं कोविड काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती तशा प्रकारची कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने तातडीने करावी. लोकांची शेतं वाहून गेलेली आहेत, जमीन खरडून निघालेली आहे आणि पुढची दोन तीन वर्ष शेती करता येणार नाही आणि त्यामुळे आधी काही महिने माती टाकावी लागेल तिथे आणि या सगळ्यासाठी पैसे हवेत आणि सरकारने जी काही मदत केली आहे एकरी सात एक हजार रुपयांची ती पुरेशी नाही आहे. त्यामुळे हेक्टरी पन्नास हजार म्हणजे एकरी साधारणतः वीस हजार रुपयांची मदत ही करायला पाहिजे. दुसरी मागणी त्यांनी केलेली आहे ती म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन बोलवण्यात यावं आणि त्याच्यामध्ये झटपट निर्णय घ्यावेत. ते आत्तापर्यंत जी अधिवेशनं भरतात त्याच्यात उद्धव ठाकरे उपस्थितच राहत नाहीत. अधिवेशनाला येतात आणि पत्रकारांशी बोलून पसार होतात. कधी कुठल्या अधिवेशनात कामकाजात त्यांनी भाग घेतलाय किंवा कुठल्या विषयावर भाषण केलंय किंवा कुठल्या दिवशी ते दिवसभर विधान परिषदेत राहिलेत असं कोणालाही माहिती नाही. पण विधिमंडळाचं अधिवेशन भरवायचं अशी मागणी केली. कशासाठी भरवायचं? तुम्हाला जर अधिवेशनात यायचंच नसेल, पण ठीक आहे, मागणी करायला काही जाता येत नाही. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की पी एम केअर फंडामध्ये लाखो कोटी रुपये पडलेले आहेत आणि पंतप्रधानांनी हे लाखो कोटी रुपये यातले पैसे तातडीने लोकांना द्यावेत वगैरे वगैरे. आणि मग त्यांची जी गाडी सुटली ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या दृष्टीने की आपण कोविड काळात काय काय केलं होतं त्याची जंत्री त्यांनी सादर केली. पाच रुपयात शिवथाळी दिली होती, कधी पाच रुपयात दिली होती माहिती नाही आणि कोणाला मिळाली होती शिवथाळी माहिती नाही, पण आपण एवढं काम केलं होतं, एवढी सगळी हॉस्पिटल उभारले, एवढे सगळे बेड तयार केले, कोविडच्या काळात कशी लोकांची सेवा केली याची जंत्री ते सांगत राहिले. त्याच्यात पुढे बोलताना त्यांनी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी किंवा एक पन्नास हजार रुपयांची मदत केली त्याचाही त्यांनी हवाला दिला. आणि म्हणून म्हटलं की या सगळ्या गोष्टींचा पंचनामा मराठी माध्यमात काही करणार नाहीत, पण थोडासा आपण हा पंचनामा करावा, कारण उद्धव ठाकरे बोलत असतात, त्यांना कदा कधी कधी भान राहत नाही की आपण काय बोलतोय. कारण त्यांच्या सरकारच्या काळामध्ये जी कर्जमाफी झाली होती ती फक्त दोन लाख रुपयापर्यंतच्या कर्जाची झाली होती, दोन लाख रुपये. दुसरी गोष्ट, जर तुम्ही फक्त शॉर्ट टर्म कर्ज असेल, म्हणजे आत्ता आत्ता ते घेतलं असेल गेल्या चार पाच वर्षामध्ये आणि पिकासाठी कर्ज घेतलं असेल तरच तुम्ही या कर्जमाफीसाठी पात्र होता. बऱ्याच शेतकऱ्यांची कर्ज ही मुलांच्या शिक्षणासाठी, विवाहासाठी किंवा काही नुकसान झालं म्हणून कर्ज घेतलेलं असतं. हे कर्ज यामध्ये माफ होणार नव्हतं. फक्त आणि फक्त दोन हजार पंधरा ते एकोणीस या काळात घेतलेलं कर्ज आणि तेही पीक कर्ज आणि तेही दोन लाखापर्यंत कर्ज एवढंच त्याच्यामध्ये निघणार होतं. आणि त्यामुळे मागणी करताना काही जात नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी पंजाबचं उदाहरण दिलं आणि म्हणून म्हणलं की पंजाबमध्ये नेमकं काय हे झालं की पंजाबमध्ये खरंच अशी मदत काही केलेली आहे का, पण त्याचाही कुठला काही पुरावा, त्याची काही माहिती समोर आली नाही. त्यांच्यासारखीच ते पंजाबचे विनोदी कलाकार, त्याच्यापासून मुख्यमंत्री झालेले भगवंत मान यांनी देखील पन्नास हजार रुपये पर एकर, एकरी पन्नास हजार रुपये देण्याची मागणी केलेली आहे. ते मुख्यमंत्री आहेत पण ते केजरीवालांच्या पक्षाचे असल्यामुळे तेच मागणी करतात. त्यांनी वीस हजार रुपये एकरी म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये घोषित केलेले आहेत, पण ते कोणाला मिळणार आहेत की ज्यांच्या शेताचं नुकसान शंभर टक्के, पंच्याहत्तर ते शंभर टक्के पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि ज्यांची जमीन पाच एकरापेक्षा कमी आहे, फक्त अशाच शेतकऱ्यांना. अर्थात नुकसान शंभर टक्के झालंय का नाही हे पंचनामा केल्याशिवाय समोर येणार नाही आणि त्यामुळे पंचनामा व्हायला पाहिजे. आणि पंचनाम्यामध्ये जर नुकसान झालं तर पन्नास हजार रुपयाचं. पण लक्षात घेतलं पाहिजे, पंजाबमधली जमीन ही सिंचित जमीन आहे, तिथे एकरी मिळणारं उत्पादन आणि मराठवाड्यात किंवा इतरत्र जिथे पावसाच्या पाण्यावर किंवा जिथे कोरडवाहू जमीन आहे तिथे एकरी उत्पादन, तिथे असलेली जमीन धारणा याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. पण अर्थात हे सगळं कळण्या एवढं जर क्षमता उद्धव ठाकरेंकडे असती तर ते आज देशाचे पंतप्रधान झाले असते.
आणि त्यामुळे आत्ता ते फक्त मातोश्रीमध्ये बसून आरोप करतायत. पण एक गोष्ट उद्धव ठाकरेंच्या लक्षात आली की नाही माहिती नाही, या पुरासाठी सरकार जे करायचंय ते करतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला होते, त्यांनी अमित शहांना पण याबाबत पत्र लिहिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदींची त्यांनी भेट घेतली. नरेंद्र मोदींनी त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलंय, बरोबर आहे ना? त्याला त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली की प्रस्ताव कसले देतात, मदत करा. कशासाठी मदत हवी? ते काही हलवायाचं दुकान नाहीये की बसलेत नोटा घेऊन की वाटतायत नोटा. कशासाठी मदत हवी आहे, काय नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे, त्याचा अहवाल आणि मग त्याच्या आधारावर सरकार मदत करू शकतं. पण हे माहीत नसलेले उद्धव ठाकरे म्हणतात की भाजपाला आणि म्हणजे एकूणच भाजपाला केंद्रात आणि राज्यात म्हणजे नरेंद्र मोदींना आणि देवेंद्र फडणवीसांना प्रशासन कसं चालवायचं हे माहिती नाहीये. म्हणजे बहुतेक मातोश्रीवर फडणवीसांनी क्लासला जायला हवं की प्रशासन घर बसल्या कसं चालवायचं, मंत्रालयात न जाता, अधिवेशनाला न जाता सगळ्या प्रशासनाला केवळ फेसबुक लाईव्हच्या माध्यमांनी कसं चालवायचं हे कदाचित उद्धव ठाकरे त्यांना मार्गदर्शन करू शकतील. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो या व्हिडिओचा शीर्षकाचाही मुद्दा आहे की हे सगळं चालू असताना महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांनी, अगदी त्याच्यात पुण्यात आज बघितलं भाजी विक्रेत्यांनी एक लाख रुपयाच्या वरती मदत केलेली आहे, आमदारांनी एक महिन्याचा पगार दिलेला आहे, काँग्रेसच्या बहुतेक विडे विजय वडेट्टीवारांनी सहा महिन्याचा पगार दिलेला आहे, मंगल प्रभात लोढांनी एक्कावन्न लाख रुपयाचा चेक मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी स्वतःच्या खिशातनं दिलेला आहे. आणखीनही राष्ट्रवादी आणि इतर पक्षाचे आमदार आहेत, शिवसेनेच्या लोकांनी पैसे दिलेले आहेत, पण याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचं नाव कुठे येत नाही. आणि म्हणून मनात विचार येतो की या मराठवाड्यातल्या पुराचं पाणी त्यांच्या तळघरातही शिरलं का? कारण उद्धव ठाकरेंनी फोटो काढून काढून, कारण बाकी कुठला त्यांनी उद्योगधंदा केल्याचं लोकांसमोर नाहीये, पण फोटो काढून काढून त्यांनी जी कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमा केलेली आहे आणि हे त्यांच्या स्वतःच्याच आयकर विवरणपत्रात त्यांनीच स्वतः घोषित केलेलं आहे, तर आणखीन संपत्ती मिळवणं काही फार अवघड नाहीये. म्हणजे या संपत्तीतला काही वाटा जर शेतकऱ्यांसाठी दान केला, मग सरकारला हरवा, मग तुम्ही मुख्यमंत्री व्हा, मग काय तुम्हाला जी कर्जमाफी करायची तर करा. पण आत्ता या अडीअडचणीच्या काळात स्वतःच्या तिजोरीची दारं जर उघडली तर गेलेला पैसा पुन्हा फोटो काढून मिळवता येईल. म्हणजे काय करायचं, हेलिकॉप्टरमधनं फोटो तर काढायचेत आणि फोटो काढून पैसे मिळवायचे. त्यामुळे ती जुनी गोष्ट होती ना दसऱ्याला की तो राजा दसऱ्याला सीमोल्लंघन करायचा आणि मग संपत्ती जमा करायचा आणि संपत्ती जमा केल्यावर ती संपत्ती वाटून टाकायचा.
आणि मग एकदा तो असाच सगळी संपत्ती वाटून टाकली आणि मग कोणतरी ऋषी का त्यांच्याकडे संपत्ती म्हणजे मदत मागायला आले तेव्हा त्यांनी त्या आपट्याची पानं, आणि म्हणून आपण दसऱ्याला आपट्याची पानं देतो, तसं उद्धव ठाकरे करू शकतात. पण बहुधा त्यांच्याही तळघरात, मातोश्रीच्या तळघरात पाणी शिरलं असावं, पुराचं पाणी, आणि त्यामुळे पैसे भिजल्यामुळे कदाचित लोकांना पैसे देणं शक्य झालं नसावं. राम मंदिरासाठी पण त्यांनी पैसे दिले होते असं त्यांनी स्वतःच सांगितलं, पण ते कुठे गेले, काय झालं, काही ते काही पुढे तपशील कळले नाही. ते गुप्तदान होतं बहुतेक. आणि त्यामुळे मराठवाड्यातल्या लोकांसाठी आधी केले मग सांगितले, म्हणजे इथे तरी एकनाथ शिंदेच्या सहकार्यापेक्षा आपण जास्त देऊ शकतो, एकनाथ शिंदेपेक्षा आपण जास्त पैसे देऊ शकतो हे दाखवून देण्याची हीच ती वेळ आहे. कारण नाहीतर एकनाथ शिंदे त्यांच्यावर आरोप करत असतं की ठाकरेंना फक्त लेना बँक माहिती आहे, देना बँक माहिती नाही आहे. आणि त्यामुळे आत्ता मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीत आपण खरी शिवसेना आहोत, आपण बाळासाहेबांचे सुपुत्र आहोत, आपण खरे महाराष्ट्राचे नेते आहोत, हे करण्यासाठी त्यांनी बाकीच्या युतीतल्या नेत्यांपेक्षा नाही पण किमान एकनाथ शिंदेपेक्षा जास्त मदत स्वतःच्या खिशात हात घालून केली तर मग त्यांचे सरकारविरुद्धचे जे काही आरोप आहेत त्यात तथ्य आहे असा किमान भास लोकांना होईल. पण तसं जर नसेल, नुसतं स्वतःच्या कर्तृत्वाच्या टिमक्या मिरवायच्या, म्हणजे आरोप सरकारवर करायचे आणि स्वतःच्या कोविड काळातल्या कर्तृत्वावर, जर एवढं कोविड काळात कर्तृत्व केलं असतं तर विधानसभेच्या निवडणुकीत ही अवस्था झाली नसती. पण ठीक आहे, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये झालेलं नुकसान भरून काढता येईल, पण त्याच्यासाठी आधी केले मग सांगितले असं करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.